हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे म्हणजे रोजचेच व्लॉग असतात, पण तरी आज मी करणार आहे घराची क्लिनिंग. तर आज या घराची क्लिनिंग करणार आहे आणि उद्या पलीकडच्या घराची. तर <clears throat> बघूया कसा जातो आजचा दिवस आणि किती वेळ लागतो आहे सगळं आवरायला. तर बरेच दिवस झालं घराची क्लिनिंग केली नव्हती, त्यामुळे म्हटलं, कारण मागच्या हप्त्यात मुंबईला गेले होते आणि या हप्त्यात आम्ही कारुंड्याला गेलो होतो मनुदादाच्या साखरपुड्यासाठी. त्यामुळे घर बरंच खराब झाले, कारण कारखान्याची राख पण पडत असते आणि वाऱ्याने घरात पण येते, त्यामुळे घर पण असं राखेने खराब झाले, धूळ पण बसलेली असते सामानांवर, याच्यावर म्हटलं साफ करावाच. <clears throat> तर चला सुरुवात करूया काम करायला. झाडलोट झाली माझी, वरचं पण झाडून घेतलं आहे सगळं आणि पसारा पुढे मागे करून पण कोपरे झाडून घेतलेत. आता घर धुवून काढते. तर शटर ओपन केले थोडंसं, तर घर धुवून काढते आणि मग होईल माझं काम. आणि पोटमाळा नाही काढला मी, कारण एकटीला होणार नाही एवढं वर चढ खाली उतर, मग ते नंतर नेक्स्ट टाईम काढणार आहे. पण आता खालचं घर सगळं आवरून घेतले, भिंती वगैरे झाडून घेतलेत, खिडकी वगैरे पण साफ केली. आता घर धुवून काढते, तुम्हाला एकदा दाखवते घरात कसा पसारा झालाय ते. मम्मा
मम्मा मम्मा मम्मा
फरशी कसली मम्मा, बघू बघू मी काढ. ही पोती जरा जास्त जड आहे, त्यामुळे बाहेर नाहीत नेली. आणि आम्ही आता क्लिनिंग करतोय घराचं.
निरम्या तिकडं.
घर धुवून काढले बघा, इकडचा कोपरा सुकवलाय कारण तिकडे धान्य आहेत म्हणून. आता इकडचं धुवायचं राहिले, थोडंसं पाणी मारायचं आणि पुसून काढायचं राहिले. तर आरुणी पाय धरलाय बघा.
घर बघा असं धुवून घेतलेलं आहे हे बघा. आणि आता पसारा लावायचा राहिलाय थोडा थोडासा, म्हणजे आरूच्या गाड्या आणि तेलाचा डबा वगैरे आहे ते लावून घेते. आणि आता शेडमधला पण पसारा काढलाय हे बघा. इकडचं हे साफ करतात बघा आता.
लग्न घर आहे त्याच्यामुळं.
कोणाचं भैयाचं लग्न ठरले, सो सगळे लग्नाला या.
नाही, मन दादाचं लग्न घर आहे त्याच्यामुळं.
म्हणून दादाचा अजून वेळ आहे,
आणि तरी 2-4
म्हणून दादाचं लग्न तिकडं, साफसफाई इकडं, असं काहीच नाही बरं का. कारण घर खराब झालेलं खूप, त्यामुळे आम्ही पसारा काढ. आता वाजलेले सकाळचे 9:30 आणि आम्ही स्वयंपाकाच्या घरातला पसारा काढलाय. तर ह्याला फटाके सापडले, त्यामुळं फटाके घेऊनच फिरतोय हा. तर इकडं असा अर्धा पसारा ठेवलाय. तर बघूया कधीपर्यंत आवरतंय घर. तर बघूया कधीपर्यंत आवरतंय घर आणि कधी पसारा आवरून होतोय ते.
होती घास मानी घास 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 वरा.
फ्रेंड्स, आमचं घर धुवून झालंय बघा आणि सुकले पण. आणि आता भांडी लावते मी, पसारा आणते घरात सगळा. बाई आमची घरी झाली आणि आम्ही आता आलोय पाणीपुरी खायला. तर ह्यांनी आम्हाला पाणीपुरी पार्टी दिली, कारण आम्ही आता खूप थकलोय काम करून करून, त्यामुळे आहे ना. तर मागे वाजते, त्यामुळे आरू तिकडं लक्ष होतं त्याचं.